हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी श्रीकृष्णाला प्रिय अशी gopalkala. दही, पोहे, फळं, साखर सगळ्याच चवींचा सुंदर संगम म्हणजेच gopalkala. ही रेसिपी अगदी सोपी, झटपट आणि खवय्यांसाठी पर्वणी आहे. श्रीकृष्ण लहानपणी गोकुळात मित्रांसोबत दूध, दही, लोणी चोरून खात असे. तो आपल्या मित्रांसोबत पोहे, दही, लोणी, फळे एकत्र करून त्याचा सामूहिक प्रसाद तयार करत असे. त्यालाच gopalkala म्हणतात. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहीहंडीच्या दिवशी पारंपरिक gopalkala बनवून श्रीकृष्णाला अर्पण केली जाते. तर हा पारंपरिक पद्धतीने gopalkala बनवण्याची पद्धत कशी आहे, चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. सर्वात आधी एक मोठा बाउल घेऊया. त्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. हे पोहे मी स्वच्छ चाळून, निवडून आणि पाण्याने धुवून पाच मिनिट भिजत ठेवले होते. हे पोहे या बाउलमध्ये घेऊया. हाताने व्यवस्थित मोकळे करून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी आपण ज्वारीच्या लाह्या घालणार आहोत. गोपाळकाल्याच्या रेसिपीमध्ये तीन प्रकारच्या लाह्या वापरल्या जातात, ज्वारीच्या लाह्या, राजगिऱ्याच्या लाह्या आणि तांदळाच्या लाह्या. इथे ज्वारीच्या लाह्या आणि राजगिऱ्याच्या लाह्या मी वापरल्या आहेत. तांदळाच्या लाह्या मला मिळाल्या नव्हत्या. तुम्हाला मिळाल्या तर तुम्ही नक्की वापरा. राजगिऱ्याच्या लाह्याही मी इथे अर्धी वाटी घेणार आहे. त्यानंतर घालणार आहे एक छोटी मिरची बारीक चिरलेली आणि थोडंसं किसून घेतलेलं आलं घालणार आहे. आता आपण यामध्ये घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ आणि तीन ते चार चमचे साखर घ्यायची आहे, म्हणजे थोडासा गोडवाही इथे या रेसिपीमध्ये तयार होतो. साखर घेतल्यानंतर हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी मी इथे घेत आहे. ही डाळ पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे किंवा रात्रभर पाण्यात भिजत ठेवली तरीही चालते. त्यानंतर घ्यायची आहे अर्धी वाटी भाजकी डाळ, जी आपण चिवड्यासाठी वापरतो ती भाजकी डाळ इथे घ्यायची आहे. इथे दोन्ही प्रकारच्या डाळींचा स्वाद जो आहे तो वेगळा लागतो, त्यामुळे या दोन्ही डाळी इथे लागतात. एक काकडी इथे बारीक चिरून घ्यायची आहे. गोपाळकाल्यासाठी काकडीही लागते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजूनही काही पदार्थ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. त्याआधी हे मिश्रण थोडं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे एक डाळिंब, म्हणजेच अर्धी वाटी डाळिंब इथे मी घालत आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे दही. दही हे ताजं असावं, दोन तीन दिवसांचं दही घेऊ नका कारण ते चवीला आंबट असतं आणि ते चांगल्या पद्धतीने असं फेटून घ्या. एक वाटीभर दही तुम्ही या गोपाळकाल्याच्या रेसिपीमध्ये वापरू शकता. दही जेवढं जास्त असेल तेवढा gopalkala छान लागतो. हे दही या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात.
व्यवस्थित सगळं दही या मिश्रणाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे दही यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेला gopalkala आपला तयार झाला आहे. थोडे डाळिंबाचे दाणे मी शिल्लक ठेवले होते, ते अशा पद्धतीने वरून घालणार आहे, म्हणजे दिसायलाही हा gopalkala अतिशय सुंदर दिसेल, चवीलाही अतिशय अप्रतिम होतो. बघितलं ना किती सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. gopalkala हा केवळ एक पदार्थ नाही, तर ती एक भावना आहे. श्रीकृष्णाच्या लीलांचा उत्सव आहे, सर्वांचा एकत्र येण्याचा क्षण आहे आणि आपल्या संस्कृतीचा एक गोड अनुभव आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करून शेअर नक्की करा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभ gopalkala.